नमस्कार, मी गुंजन. 1 जुलैपासून नवीन कायद्याची अंमलबजावणी होणार आहे. यासाठी अमरावतीच्या पोलीस आयुक्तांनी दिली माहिती व 1 जुलैला होणार सर्व पोलीस स्टेशनमध्ये जनजागृती. नवीन कायदा नागरिकांना माहिती व्हायला पाहिजे, त्यासाठी होणार प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये जनजागृती. याच्यामध्ये भारतीय न्याय संहिता, भारतीय सुरक्षा संहिता, भारतीय साक्ष्य अधिनियम असे तीन कायदे वेगवेगळे जे आहेत. जुने IPS, CrPC, evidence act होते, त्याच्यामध्ये आता हे नवीन कायदे बदलण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये मूळ उद्देश कायद्याचा हेच आहे की पीडित व्यक्तीला लवकरात लवकर न्याय मिळावा, गुन्ह्याबद्दल दाखल घेण्यात यावी. कायद्यामध्ये जी दृष्टीता होती बऱ्याचपैकी सोपे करण्याचा उद्देश आलेला आहे. सर्व जे कायदे आहे नवीन सुद्धा जे घटनाही दिसत येत होत्या, काही ठिकाणी सायबर क्राईम वाढलेले आहे.
1 तारखेपासून नवीन कायदे ची अंमलबजावणी होणार आहे. त्याच्यामध्ये भारतीय न्यायसंहिता, भारतीय सुरक्षा संहिता, त्याच्यानंतर भारतीय साक्ष्य अधिनियम असे तीन कायदे वेगवेगळे जे आहेत, म्हणजे जुने जे IPC, CrPC आणि एव्हिडन्स ॲक्ट होते, त्याच्यामध्ये आता नवीन हे कायदे बदलण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये मूळ उद्देश कायद्याचा हेच आहे की पीडित व्यक्तीला लवकरात लवकर न्याय मिळावा आणि त्याची जे आहे गुन्ह्याबद्दल दखल घेण्यात यावी आणि न्याय मिळावा, हा मूळ उद्देश आहे. आणि कायद्यांमध्ये जी क्लिष्टता होती ते बऱ्यापैकी सोपे करण्याचा त्याच्यामधून उद्देश आलेला आहे. आणि सर्व जे कायदे आहेत त्याच्यामध्ये नवीनसुद्धा जे घटना आपल्याला दिसून येत होत्या, जसे की काही ठिकाणी सायबर क्राईम वाढलेले आहेत, महिलांविरुद्धचे, मुलांविरुद्धचे काय जे गुन्हे होत होते त्याच्यामध्ये आता ह्याच्यात या कायद्यात अंतर्भूत करण्यात आलेले आहे. त्यासोबतच सायबर क्राईम आहे, टोळी जे युद्ध होते ते म्हणजे गुन्हेगारी टोळीचे प्रकार जे होते, ऑर्गनाइज क्राईम, त्याच्यासाठी याच्यामध्ये सेक्शन वाढवण्यात आलेलं आहे. सायबर क्राईम आहे आणि टेररिस्ट ॲक्टिव्हिटीसुद्धा याच्यामध्ये डिफाईन केलेलं आहे. आणि इतर जे आहे चोरी असेल, मोबाईल चोरी आहे, चेन स्नॅचिंग आहेत, आता अशा वेगवेगळ्या गुन्ह्याचं आता सुटसुटीत आणि सोपं करण्यात आलेलं आहे. ज्याच्यामध्ये डिफिनेशनसुद्धा त्याची देण्यात आलेली आहे. आणि गुन्हे जे आहेत 511 होते पूर्वी, आता ते 358 एकूण डिफाईन केलेले आहेत, जे भारतीय न्यायसंहितामध्ये आलेले आहेत. त्याच्यासोबतच भारतीय सुरक्षा जी संहिता आहे, जी CrPC होती, तर ती आता त्याच्यामध्ये सेक्शन्स वाढ करण्यात आलेली आहे आणि प्रोसिजर सोपी करण्यात आली आहे. याच्यामध्ये डिजिटल एव्हिडन्स, आता जे आजच्या युगामध्ये आता लोकांच्या हातात मोबाईल झालेला आहे, तांत्रिक टेक्नॉलॉजीचा वापर होत आहे सर्वकडे, तर त्या सर्वाला कायद्यामध्ये अंतर्भूत करण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये तुमचं जे काही फोरेन्सिक तपास आहे तो सुद्धा ग्राह्य धरण्यात येतो आहे. मोबाईलचा फोटोग्राफीचा एव्हिडन्स, त्याच्यासोबतच रेकॉर्डिंग असेल, डिजिटल रेकॉर्डिंग असेल आणि 7 वर्षाच्या वरील जे गंभीर गुन्हे होते त्याच्यामध्ये सुद्धा आता फोरेन्सिक लॅबचे तज्ज्ञ घटनास्थळी भेट देऊन पुरावे गोळा करतील आणि ते सुद्धा पुरावे ग्राह्य धरण्यासाठी सोपं होईल. म्हणजे गंभीर गुन्हे करणाऱ्या आरोपींना सुद्धा शिक्षा होईल आणि तंत्रशुद्ध आणि तांत्रिक पद्धतीने तपास केल्यामुळे कोणताही गुन्हेगार सुटणार नाही याची त्याच्यामध्ये दक्षता घेण्यात येईल, असं ह्या कायद्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे.